होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण माझ्या विचाराचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तुसे माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःखे याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेईमान झाल्यात. असे होईल मला काय माहीत. मला कुठचे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याशाप, दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच शब्दात सांगायचे रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही. आज आजच्या बाजारू समाजसेवेसारखा बेंड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी हे गाराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येकजणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. या सगळ्या संतापापुढे आज मी भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचं दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले? तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायची म्हणून भाषणेही जोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घालत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळी आहात पाळीत आहात. तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काहीसुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढीत आहेत. तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रीडसारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही, सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा टेकीत नाही. माझी खरी लेक तीच आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते, आमचाही वारसा तावून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठीही सरकारी जी आर निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रींशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तर लेकींना तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा.